मित्रांनो नमस्कार. आज आहे सोळा जून आणि दुपारचे साधारणतः बारा वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, काय माहिती आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा इशारा असणार आहे किंवा अलर्ट असणार आहे याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज पावसाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज राज्यामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान खास करून संध्याकाळपर्यंत राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. आणि संध्याकाळनंतर विदर्भात देखील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे संध्याकाळनंतर. परंतु आता आपण दुपार ते संध्याकाळपर्यंत कुठे कुठे पावसाचा अंदाज राहणार आहे याची अपडेट बघूया. तर सर्वात आधी या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर बघायचं झालं तर उत्तरेकडून चालू करू. या ठिकाणी नंदुरबार आहे, नवापूर, साक्री, धुळे, शिरपूर, धडगाव या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो औवा, नवापूर, दक्षिणेकडे नाशिक आहे, इगतपुरी, मनमाड, मालेगाव या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच कोकण किनारपट्टीपासून इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली आहे. त्यानंतर खोपोली, पुणे, खेड, जुन्नर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच पुण्यापासून दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून चिपळूण चिपळूण व गोरेगाव दरम्यानचा परिसर, सोबतच राजापूर आणि कोल्हापूर दरम्यानचा परिसर या परिसरामध्ये. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच सांगली, निपाणी, रायबाग, गोकाक, जामखंडी, वैजापूर, इंदी, जत, त्यानंतर वडूज आहे, विटा, कराड, कोडोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पंढरपूर आहे, सोलापूर आहे, तुळजापूर, त्यानंतर बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर अहमदनगर, जामखेड या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या पावसाचा किंवा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणेकडच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर लातूर, धाराशिव, त्यानंतर तुळजापूर, बार्शी, पेठ, कैज, बीड, माजलगाव, परळी, अहमदपूर, उदगीर, बसवकल्याण या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु काही प्रदेशामध्ये पावसाचा जोर कमी सुद्धा बघायला मिळू शकतो, म्हणजेच बीड, मालेगाव दरम्यान, त्यानंतर परळीच्या दरम्यान, सोबतच दक्षिणेकडे बसवकल्याणच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर कमी बघायला मिळू शकतो. परंतु लातूर, पेठ, तुळजापूर, कैज, धाराशिव या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर परभणी आहे, नांदेड, वाघला, अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा अंदाज असणार आहे. सर्वदूर असा पावसाचा जोर कायम राहणार नाही. त्यानंतर विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर वाशिम, हिंगोली, उमरखेड, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो लोणार, चिखली, बुलढाणा, खामगाव, अकोला या भागात या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहणार आहे, म्हणजेच हलक्या पावसाचा संकेत या ठिकाणी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो संध्याकाळनंतर जो विदर्भाचा उत्तरेकडचा आणि पूर्वेकडचा परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, खास करून संध्याकाळनंतर. यामध्ये यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा, उमरेड, वर्धा, नागपूर, कोंढाली, आर्वी, अमरावती, कारंजाचा पूर्वेकडचा परिसर हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला संध्याकाळनंतर या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे पावसाचा जो अंदाज असणार आहे हा कमीच राहणार आहे, म्हणजेच गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी आहे, भामरागड आहे, त्यानंतर अहेरी, गडचिरोलीचा पश्चिमेकडचा परिसर या भागामध्ये हलक्या पावसाचे संकेत किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसं काही जोरदार पावसाचा अंदाज पूर्वेकडे राहणार नाही, परंतु संध्याकाळनंतर चंद्रपूर, नागपूर, अमरावती, त्यानंतर यवतमाळचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज संध्याकाळनंतर आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हा होता दिनांक सोळा जून दुपार ते संध्याकाळपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.